तर पहा मित्रांनो, तलाठी भरती विरोधात असंतोष, छत्रपती संभाजीनगर आणि बीडमध्ये हजारो परीक्षार्थी रस्त्यावर. तर या ठिकाणी पहा, तलाठी भरती परीक्षेतील कथित गैरप्रकार, गुणवत्ता यादीत आलेले टी सी एसमधील कर्मचाऱ्यांचे नातेवाईक आणि या सर्व प्रकारांकडे होणारे सरकारी दुर्लक्ष या विरोधात परीक्षार्थींनी छत्रपती संभाजीनगर आणि बीड शहरात मंगळवारी रस्त्यावर उतरून असंतोष व्यक्त केलेला आहे. म्हणजे पहा मित्रांनो, कालचा हा मोर्चा होता जो छत्रपती संभाजीनगर आणि बीड जिल्ह्यात काढण्यात आलेला होता. तर यामध्ये पहा, तर पहा मित्रांनो, भरती प्रक्रिया महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत का राबवली जात नाही, म्हणजेच भरती परीक्षा जी आहे ती एम पी एस सीकडे का दिली जात नाही, दोनशे शहाण्णव रुपये शुल्क आकारले जाते, मग खाजगी कंपन्यांना अतिरिक्त शुल्क का घेतात? म्हणजे पहा मित्रांनो, सर्वात यांचे महत्त्वाचे मुद्दे काय होते, तर या ठिकाणी पहा, भरती प्रक्रियेसाठी शुल्क भरमसाठ आकारला जाते, म्हणजे हजार रुपये आणि कॅटेगरीसाठी नऊशे रुपये एवढी फी आकारण्यात येते, तर ती कमी करण्यात यावी, कारण एम पी एस सी आयोग जो आहे तो सुद्धा परीक्षा घेते, तेही ऑफलाईन पद्धतीने प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिका तुम्हाला देऊन तरीसुद्धा त्यांचे शुल्क एवढे नसते. या ठिकाणी टी सी एस आणि I B P S दोन्ही कंपन्यांनी हजार रुपये शुल्क ओपन कॅटेगरीसाठी आणि जे कॅटेगरीमध्ये मोडतात त्यांच्यासाठी म्हणजे मागासवर्गीयांसाठी नऊशे रुपये एवढी फी आकारलेली आहे. तर त्या त्यांची तक्रार ही आहे की भरती प्रक्रियेसाठी शुल्क भरमसाठ आकारला जाते. दुसरी दुसरी तक्रार ही आहे की आरोग्य भरतीसाठी दोन वेगवेगळी परीक्षा केंद्रे, म्हणजे पहा, आरोग्य भरतीसाठी आपण जर अर्ज भरले तर दोन वेगवेगळे परीक्षा केंद्र आपल्याला येत आहेत, म्हणजे तीन ऑप्शन सुद्धा मिळत आहेत आणि तीन ऑप्शन दिल्यानंतर तुम्हाला चौथा पर्याय त्या ठिकाणी मिळतो. म्हणजे तुम्ही जे सेंटर टाकले, तीन पर्याय तुम्ही जे निवडले त्या व्यतिरिक्त तुम्हाला चौथं सेंटर परीक्षेला मिळत आहे, ते तुमच्यापासून दूर असते. त्यानंतर पहा, तलाठी भरतीच्या दोनशे गुणांच्या पत्रिकेतही गैरव्यवहार, म्हणजे तलाठी भरतीची परीक्षा जी झाली दोनशे गुणांची तर त्यामध्येही गैरव्यवहार झाला, ही यांची तक्रार आहे. त्यानंतर भरती प्रक्रिया महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत का राबवली जात नाही, म्हणजेच एम पी एस सीकडे ही जी संपूर्ण भरती प्रक्रिया आहे ती का दिली जात नाही, असे प्रश्न या मोर्चाधारकांनी या ठिकाणी विचारलेले आहेत. तर पहा, आंदोलकांवर गुन्हे दाखल. बीड शहरात सार्वजनिक रस्ता बंद करून रहदारीत अडथळा आणल्याप्रकरणी आंदोलन करणाऱ्या धनंजय गुंदेकर, राहुल कांबळे, राहुल कवटेकर आणि सचिन ठेंगळ यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भरती विरोधात संशय निर्माण करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याचा इशारा महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिला होता. दरम्यान छत्रपती संभाजीनगर येथील आंदोलकांनी वाहतुकीत अडथळा आणला नसल्याने कोणताही गुन्हा त्या ठिकाणी दा-, दाखल जो आहे तो झालेला नाही असे पोलिसांनी सांगितलेले आहे. म्हणजे पहा, ही माहिती जी आहे ती पोलिसांनी दिलेली आहे आणि वृत्तपत्रात सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर पहा मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचा मोर्चा जो आहे तो तलाठी भरती करणाऱ्यांनी काढलेला आहे आणि त्या